Smart Ahmednagar News.
कवी, साहित्यिक, निवेदक ॲडव्होकेट उमाकांत आदमाने यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट निवेदक पुरस्कार प्रदान. लातूरच्या शिरपेचात मानाचा तुरा. सलग तीन वेळा काव्यांगण साहित्य मंच तथा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, शाखा शिरूर अनंतपाळ, लातूर येथे पुणे येथील कवी, साहित्यिक, निवेदक ॲडव्होकेट उमाकांत आदमाने, नोटरी, भारत सरकार यांनी सलग तिसऱ्यांदा राज्यस्तरीय पुरस्काराचे मानकरी ठरले. त्यांनी साहित्यिक पुरस्काराची हॅट्रिक मिळवून साहित्यिक मेजवानीचा स्वाद घेतला. राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त आयोजित श्री अनंतपाळ लातूर राज्यस्तरीय तिसरे ग्रामीण मराठी कवी संमेलन शिरूर अनंतपाळ लातूर येथे दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे येथील कवी, साहित्यिक, निवेदक ॲडव्होकेट उमाकांत आदमाने यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट निवेदक पुरस्कार 2024 यांना संमेलनाध्यक्ष मा ॲडव्होकेट विजयकुमार कस्तुरे, आयोजक श्री गोविंद श्रीमंगल, सौ सरोजा गायकवाड यांच्या हस्ते आकर्षक सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर डी. व्ही. खरात, डॉक्टर बबनराव महामुने, श्री मधुकर हुजरे, श्री अशोक मोहिते, श्री माणिकराव गोडसे, ह.भ.प. सौ चिवरकर, सौ राणी धनवे, पोलीस निरीक्षक राणी चोपडे, सौ ज्योती देशमुख, सौ वैशाली लांजेवार, समिंदर शिंदे, अलका सपकाळ इत्यादी सर्व कवी व कवयित्री यावेळी उपस्थित होते. कराड प्रतिनिधी विजया माने.